नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे गायत्री आणि ह्या दिनेश रूममध्ये असतात. तेव्हा आता दिनेश बोलतो की मी असं मानसीला बोलायला नको होतं, त्यामुळेच मानसीचा ॲक्सिडेंट झालाय. मानसी आणि तेजस मला एवढे नकोशी आहेत का? मी असं वाईट बोलायला नकोच होतं. हा दिनेश जेव्हा ह्या गायत्रीला सांगत असतो तर गायत्री बोलते की नाही रे, असं काहीच होत नसतं. अरे आत्तापर्यंत जर मग मी तर खूप बोलले होते असं, मग ते तर घडून गेलंच असतं असं काही ना काही असं पण आता इकडे गायत्री या दिनेशला बोलते. त्यावेळेस आता इकडे दिनेश बोलतो की अगं त्या मुलीच्या जीवावर बेतलं असं काय बोलतेस तू गायत्री? तर गायत्री बोलते की अरे तुला काय एवढा पुळका येतो त्या मुलीचा, तिने तुझा हात धरलाय विसरलास का? तुला काय तिला हॉस्पिटलला भेटायला जायचा प्लॅन आहेस की काय, असं पण गायत्री या दिनेशला बोलत असते. तर आता दिनेश हा गायत्रीकडेच बघत राहतो. त्यानंतर गायत्री बोलते की तू काय आता चांगलाच नवीन स्टँड घेतलाय वाटतं, असे पण आता इकडे ही गायत्री या दिनेशला बोलते आणि सांगते की जर तिला भेटायला गेलास ना तर माझ्या इतकं कुणी वाईट असणार नाही, असं पण आता इकडे ही गायत्री या दिनेशला बोलते आणि रूममधून निघून जाते. पुढे असं बघायला मिळतं की इकडे रणजित, सुयोग आणि तेजस हे हॉस्पिटलमध्ये बसलेले असतात. तेवढ्या सुयोगला आता ह्या सरांचा कॉल येतो. तर आता सुयोग बोलतो की बोला सर. त्यावेळेस आता इकडे सुयोग बोलतो की हे बघा, मेडिकल इमर्जन्सी इकडे आली त्यामुळे मला इकडे अर्जंटली यावं लागलं, परंतु नंतर येतो मी. असं पण इकडे आता हा सुयोग फोनवर बोलत असतो. समोर तेजस आणि रणजित दोघेही बसलेले असतात आणि त्याच वेळेस आता तेजस हा पटकन इकडे रणजित समोर आपल्या सुयोगजवळ जातो आणि सुयोगला बोलतो की काय प्रॉब्लेम आहे तुझा. सुयोगला सांगतो की एक काम कर, तू पटकन तिकडे जा. त्यावेळेस सुयोग बोलतो की नाही, मी नाही जाऊ शकत, वहिनींना अशा परिस्थितीत सोडून मी नंतर जाईल, असं पण आता इकडे हा सुयोग या तेजसला बोलतो. नंतर आता सुयोग लगेच तेजसला मिठी मारतो. तर ज्यावेळी सुयोग आणि तेजस एकमेकांना मिठी मारतात त्यावेळेस आता हा रणजित खूप रागाने त्यांच्याकडे बघत राहतो. नंतर तर सुयोग बोलतो की टेन्शन घेऊ नको, आपले कॉल सतत चालूच राहतील, मी जरी इथून चाललो तरी आपले कॉल नेहमी सुरूच असतील, असं पण आता इकडे हा सुयोग तेजसला बोलतो आणि इथे हॉस्पिटलमधून निघतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की इकडे आता संपदा आणि सुनंदा या दोघी इकडे हॉस्पिटलला आलेल्या असतात आणि त्याच वेळेस आता संपदा व सुनंदा तिथे आल्यानंतर नेमकं ऑपरेशन थिएटर कुठे आहे हे रिसेप्शनवर चौकशी करू लागतात आणि त्यावेळेस आता इकडे दोघी इकडे पटकन ऑपरेशन थिएटरकडे धावत पळत येतात. इकडे आता रणजित हा आपल्या मनाशी बोलतो की काय करावं करावं काय नेमकं, असं पण आता इकडे हा रणजित आपल्या मनाशी बोलत असतो. दुसरीकडे तेजस सुद्धा जवळच बसलेला असतो. तेजस सुद्धा खूप टेन्शनमध्ये असतो. तेवढ्यात रणजित उठतो आणि ह्या तेजस समोर उठून उभा राहतो आणि बोलतो की तेजसराव, मला पण जावं लागेल, एक इमर्जन्सी मीटिंग आहे, परंतु मी पण ऑफिसमधून कुणाला तरी तुमच्या मदतीला पाठवू का, असं पण आता इकडे हा रणजित या आपल्या तेजसला बोलतो. आता इकडे हा रणजित साईडला येऊन उभा राहतो. इकडे आता ही संपदा व सुनंदा तिथे तेजसच्या जवळ धावत पळत येतात आणि या तेजसवर ही संपदा खूप भडकलेली असते. संपदा तेजसला बोलते की तेजसराव, मी तुम्हाला काय सांगितलं होतं की तुम्ही प्लीज मानसीच्या कानावर हे काही घालू नका. तुम्ही का बरं ऐकलं नाही माझं? तुम्ही माझं का ऐकलं नाही? अहो तिचं सुख तुमच्यामध्ये आहे हे कळत का नाही तुम्हाला? माझी मानसी ही तुमच्यावर खूप मनापासून प्रेम करते, ती तुम्हाला सोडून राहू शकत नाही, असं पण आता इकडे ही संपदा रडतच तेजसला सांगत असते. आणि त्याच वेळेस आता रणजित सर्व काही हे बोलणं ऐकत असतो. त्यानंतर इकडे संपदा ह्या तेजसला बोलते की ओ माझी मुलगी तुमच्यावर एवढी प्रेम करते आणि तुम्ही तिला का तुमच्यापासून बाजूला करताय? जमणार नाही ते अजिबात, असं पण ही संपदा ह्या तेजसला चांगलंच धमकवते. बघा तुम्ही काय माझी मानसी कुठल्या अवस्थेमध्ये आहे, कुणामुळे? फक्त तुमच्यामुळे. तुम्ही सांगितलं ना तिला सर्व सत्य, असं पण संपदा ही या आपल्या तेजसला बोलते. तर तेजस त्यांच्यासमोर हात जोडतो. त्यानंतर आता इकडे ही सुनंदासुद्धा या संपदाला शांत करण्याचा प्रयत्न करत असते. त्यानंतर आता इकडे संपदा बोलते की अहो किती वेळा मी यांना सांगण्याचा प्रयत्न केला तुम्ही मानसीला काही म्हणू नका, परंतु ही ऐकायला तयारच नाही, असं पण संपदा ही सुनंदाच्या गळ्यात पडून रडत असते. तेवढ्यात डॉक्टर ऑपरेशन थिएटरमधून बाहेर येतात आणि तेजस लगेच डॉक्टरांकडे बघतो. तर डॉक्टर बोलतात की हे बघा, कंडिशन खूप क्रिटिकल आहे, मी आता तुम्हाला काही सांगू शकत नाही. संपदा लगेच आपल्या डोळ्यातलं पाणी पुसते आणि ह्या आपल्या तेजसकडे आणि डॉक्टरकडे बघत राहते. त्यानंतर आता इकडे हा तेजस या डॉक्टरांना बोलतो की तुम्ही मी तुमच्या पाया पडतो, परंतु तुम्ही पेशंटला काहीतरी करून बरं करा, असं पण आता तेजस डॉक्टरांसमोर अखेर हात जोडतो. तेवढ्यात तिथे नर्स धावत पळत येतात आणि डॉक्टरांना बोलतात की डॉक्टर, पेशंटची तब्येत अजूनच क्रिटिकल होत चालली आहे, असं पण जेव्हा नर्स या डॉक्टरांना सांगते तेव्हा तर सुनंदा, संपदा आणि तेजस, रणजित यांना खूप मोठा धक्का बसतो. डॉक्टर पटकन धावत पळत ऑपरेशन थिएटरमध्ये जातात. आता तर इकडे ही संपदाला खूप रडू येत असतं. संपदा ही सुनंदाच्या गळ्यामध्ये पडून खूप रडत असते. तेजस तर हाय त्या स्थितीमध्ये जागच्या जागी खाली बसून घेतो. इकडे रणजितला सुद्धा खूप वाईट वाटत असतं. रणजित आता चिडत असतो. तर आता सुनंदा ह्या संपदाला धीर देत असते. सुनंदा बोलते की प्लीज तुम्ही टेन्शन घेऊ नका, आपल्या मानसीला काहीच होणार नाहीये, असे पण आता इकडे सुनंदा संपदाला सांगत असते. तर आता इकडे डॉक्टर पळतच या ऑपरेशन थिएटरमध्ये येतात. इंजेक्शनची डॉक्टर हे नर्सला तयारी करण्यासाठी सांगतात. त्यानंतर डॉक्टर मानसीचे डोळे थोडेसे उघडे करून बघत असतात. त्यानंतर आता इकडे डॉक्टर ह्या मानसीला पटकन फास्ट इंजेक्शन असं बोलतात. तर आता रणजित आता इकडे डॉक्टरांकडे येतो आणि रणजित डॉक्टरांच्या शर्टचा कॉलर पकडतो आणि बोलतो की माझ्या पेशंटची परिस्थिती ही सुधारलीच पाहिजे, ऑपरेशन सक्सेसफुल झालंच पाहिजे, असं पण रणजित या डॉक्टरांना खूप काही धमकावत असतो. समोर नर्स उभे असतात. तुम्हाला किती जरी पैसे हवे असतील तर मी पैसे देतो, परंतु माझं पेशंट क्लिअरच झालं पाहिजे, असे पण आता रणजित या डॉक्टरांना बोलतो. तर डॉक्टर बोलतात की हे बघा, तुम्ही आमच्यावर विश्वास ठेवा, एवढं पॅनिक होऊ नका आणि देवाकडे प्रार्थना करा, असं पण आता डॉक्टर ह्या रणजितला सांगतात. तर रणजित त्यांना सॉरी बोलतो आणि तिथून हळूहळू काठी टेकीत निघून जातो.
त्यानंतर आता डॉक्टर ह्या आपल्या मानसीवर ट्रीटमेंट करत असतात. आता मानसीला चांगलेच झटके येत असतात. मानसीला सर्व काही या तेजसबरोबर बोलणं झालेलं सुद्धा सर्व या मानसीला आठवू लागतं. तेवढ्यात आता इकडे तेजसच्या हातातील लकी चार्म खाली पडतो. त्यानंतर आता नर्स बाहेर येतात तर तेवढ्यात आता तेजस जे काही लकी चार्म असतं ते या नर्सला सांगतात की एवढं तिच्या पेशंटजवळ घेऊन जा. नर्स सांगतात की नाही हो, आम्हाला असं काही पण अलाउड नाही आतमध्ये न्यायला, असं पण आता इकडे नर्स या तेजसला सांगतात. तर तेजस अखेर ह्या आपल्या नर्ससमोर हात जोडतो आणि बोलतो की प्लीज एवढं तुम्ही माझं ऐका, मी तुमच्यासमोर रिक्वेस्ट करतो, असं पण आता हा तेजस या नर्सला सांगतो. खूप रिक्वेस्ट केल्यानंतर नर्स ते लकी चार्म आतमध्ये घेऊन जातात. तर रणजित हे सर्व काही बघत असतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता संपदा तर खूप रडत असते. संपदा बोलते की देवा तुला काय करायचं ते माझ्या जीवाचं वाईट कर, परंतु माझ्या मुलीच्या जीवाचं वाईट करू नको रे, असं पण आता इकडे संपदा ही देवासमोर हात जोडते. तर इकडे आता गणपतीची सुंदर मूर्ती असते, तिथे हा आपला तेजस येतो. तेजस त्या गणपतीच्या मूर्तीसमोर हात जोडतो आणि रडू लागतो आणि बोलतो की गणपती बाप्पा, माझ्या मानसीला माझ्यापासून दूर घेऊन जाऊ नको घेऊन जाऊ, माझं त्यांच्यावर खूप प्रेम आहे, असं पण आता इकडे हा तेजस या गणपती बाप्पासमोर रडतच बोलत असतो. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की नर्स हे आतमध्ये येतात. नर्सजवळ आता ह्या तेजसने लकी चार्म दिलेलं असतं. त्यावेळेस आता नर्स पटकन ते लकी चार्म आपल्या हातात घेतात आणि मानसीच्या उशीखाली हळूहळू ठेवतात. आता हे सर्व डॉक्टरांच्या नजरेच्या आड नर्स करत असतात. तेवढ्यामध्ये आता इकडे जेव्हा ते लकी चार्म उशीखाली ह्या नर्स गुपचूप ठेवतात, त्यानंतर आता मानसीची परिस्थिती म्हणजे थोडीशी शुद्धीवर येण्याची प्रक्रिया वाढलेली असते आणि त्याच वेळेस इकडे लकी चार्म उशीखाली असतं. इकडे तर डॉक्टरांची ट्रीटमेंट चालू असते. गणपती बाप्पासमोर तेजस हात जोडून उभा असतो. इकडे आता मानसीची तब्येत थोडीशी सुधरू लागते आणि तेव्हा डॉक्टरांच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद दिसून येतो. डॉक्टर थोडेसे हसतात. डॉक्टर बाहेर येतात. आता डॉक्टर बाहेर आल्यावर संपदा ही डॉक्टरांसमोर धावत पळत जाते आणि बोलते की कशी आहे माझ्या मुलीची तब्येत. तर डॉक्टर बोलतात की शांत व्हा, मी तुम्हाला सर्व काही सांगतो. खरोखर आम्ही आमचे प्रयत्न तर केलेच, परंतु देवाच्या कृपेमुळे पेशंट हे शुद्धीवर आले, असे डॉक्टर ह्या मानसीच्या आईला आणि ह्या आपल्या तेजसला सांगतात. तुम्ही केलेली प्रार्थना फळास आली, असं पण आता इकडे डॉक्टर ह्या आपल्या संपदाला आणि या तेजसला बोलतात. त्यानंतर मानसीची आई बोलते की आम्ही आमच्या पेशंटला भेटू शकतोस का? तर डॉक्टर बोलतात की सगळ्यांनी जाऊ नका, एक जण जा. आता इकडे ही संपदा लगेच या डॉक्टरांकडे बघत राहते. तेजस आता इकडे या आपल्या मानसीच्या आईला बोलतो की तुम्ही जा तिकडे आतमध्ये. तर आता इकडे ही संपदा बोलते की नाही तेजस तुम्ही जा. डॉक्टर बोलतात की जी अगदी जवळची व्यक्ती आहे ते जा अगोदर. तर आता तेजस हा आतमध्ये जायला तयार होतो. त्यानंतर आता इकडे संपदा बोलते की शेवटी नवरा आहे तिचा, तेजस रावांना जाऊन द्यावं लागेल. तर आता इकडे तेजस या संपदाला बोलतो की प्लीज आई तुम्ही जा. तर इकडे हा तेजस लगेच या मानसीच्या आईकडे बघतो. तर तेवढ्यात आता नर्स बोलतात की राष्ट्रहित कोण आहे? त्यांच्या तोंडातून सारखं राष्ट्रहित राष्ट्रहित असंच वाक्य ऐकू येत होतं, असं पण आता या नर्स सर्वांसमोर सांगतात.
सुनंदा बोलते की अहो माझा मुलगा हा राष्ट्रहित, त्याचं नाव राष्ट्रहितच त्या माझ्या सुनेने ठेवलंय असं पण आता इकडे सुनंदा सर्वांना सांगते. त्यानंतर आता इकडे नर्स या तेजसला सांगतात की हे बघा तुमचं हे पेंडंट धरा, याने जादू केली खूप मोठी असं पण आता इकडे ही आपली नर्स या तेजसला बोलते. तर तेजस ते पेंडंट आपल्या हातात घेतो तर ते लकी चार्म असतं. तर तेजस खूप खुश होऊन या त्या लकी चार्मकडेच बघत राहतो, कारण लकी चार्मच्या जादूमुळे आपली मानसी शुद्धीवर आलेली असते. इकडे रणजितचा खूप जळफळाट होत असतं. त्यानंतर तेजस आता इकडे मानसीजवळ येतो. मानसी बेडवरती झोपलेली असते. आता तेजस अगदी या मानसीच्या जवळ येऊन बसतो आणि खूप रडू लागतो. तेजसला मानसीची ही अवस्था बघवत नाही. तर आता इकडे तेजसला रडूच आवरत नव नसतं. तेजस खूप रडू लागतो. तेजस आता हळूच मानसीच्या हातावर हात ठेवतो आणि इकडे मानसी आता अजून काही शुद्धीवर आलेली नसते. तेजस आपल्या डोळ्यातलं पाणी पुसतो आणि इकडे आता मानसी तर शुद्धीवर आलेलीच नसते. तेजसला वाटतं की मानसी कधी डोळे उघडेल. तेजस पुन्हा मानसीच्या हातावर हात ठेवतो. त्यानंतर उद्याच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता तेजस हा इकडे आतमध्ये बसलेला असतो, तर मानसीसुद्धा तिथे झोपलेली असते आणि त्याच वेळेस आता इकडे हा तेजस या मानसीकडेच बघत राहतो आणि तेजस मानसीला बोलतो की खरोखर मानसी, माझं तुमच्यावर खूप प्रेम आहे, इथून पुढे मी सुद्धा तुमच्यावर तेवढंच प्रेम करणार आहे असं पण आता इकडे हा तेजस मानसीला बोलतो. तर हे सर्व रणजित खिडकीमधून बघत असतो. आता रणजित हे सर्व खिडकीमधून बघत असतो तर रणजितला खूप काही वाईट वाटत असतं, रणजितचा खूप जळफळाट होत असतो. त्यानंतर मित्रांनो आता ही मानसी एकटीच रूममध्ये असते, तेजस तिथे नसतो. तर एक व्यक्ती आपल्या अंगावर शाल पांघरून तेथून या आता मानसीच्या रूममध्ये येत असतो. तर मित्रांनो आता काय होणार, मानसीच्या जीवाला तर काही धोका होणार नाही ना, हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.